कामावरून कमी केल्याचा राग मनात धरून एका कामगाराने उद्योजकाला बेदम मारहाण केल्याची घटना छत्रपती संभाजीनगर शहरातील वाळूज एमआयडीसी परिसरात घडली आहे. या प्रकरणी 6 जणांविरुद्ध वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाळूज महानगरच्या सिडको वसाहतीतील नागेश्वर मुळे यांची खुलताबाद तालुक्यातील सोनखेडा येथे कंपनी आहे. या कंपनीमध्ये अनेक कामगार कामावर आहेत. महिन्याभरापूर्वी नागेश्वर मुळे यांनी राहुल पवार या तरुणास मार्केटिंगच्या कामासाठी नेमले होते. तेव्हा मार्केटिंगचे काम करत असताना राहुलने व्यावसायिक मुळे यांचे जालना येथील वितरक तुषार भालेराव यांना तुम्ही कंपनीचा माल खरेदी करा, त्याचे पैसे मुळे यांना देऊ नका असे फोनवरून सांगितले होते. मात्र वितरक भालेराव यांनी मुळे यांना राहुल सोबत झालेल्या संभाषणाची रेकॉर्डिंग पाठवली. हा प्रकार लक्षात येताच मुळे यांनी 19 जून रोजी राहुल यास जाब विचारला आणि त्यानंतर त्याला कामावरून काढून टाकले. या घटनेचा राग मनात धरून शंकर पवार, राहुल पवार आणि त्यांच्यासोबत असलेल्या 4 अनोळखी व्यक्तींनी मुळे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मुळे यांनी मदतीसाठी आरडाओरड सुरू केली, तेव्हा त्यांच्या कार्यालयामध्ये काम करणाऱ्यांनी मदतीसाठी धाव घेऊन मुळे यांची सुटका केली आहे. या मारहाणीमध्ये मुळे हे जखमी झाले आहेत. Ashok Sathe, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.